आग्नी संत माधवबाबांसाठी जो त्यांच्या चरित्रातला दृष्टांत दिला ती हीच विहीर आहे सात फुटाची. आणि सात फुटातलं हे पाणी तीन चार फूट पाणी नेहमी राहतं, वर्षभर राहतं. आणि हेच पाणी बाबांनी सांगितलं होतं की पाच सहा फूट सात फूट फुटापर्यंत खोदा, पाणी लागेल. तर त्यावेळी दुष्काळात सुद्धा हे पाणी आटलं नाही. आणि आजही विहिरा ही आजही विहीर छोटीशी, माधवबाबा ज्या विहिरीचं पाणी नेऊन दररोजच्या म्हणजे पूजा पूजेसाठी वापरत असत, ते आम्ही मुद्दाम पाहण्यासाठी आलो की संतांच्या सिद्धी आणि संतांना जे बोलतील ते कसं खरं होतंय. त्यामुळं माधवबाबांनी सांगावं आणि लागलीच थोडंसं खाली पाच सात फूट खोदल्यानंतर लगेच पाणी निघावं. जिथं तीनशे तीनशे फूट बोर आणि शंभर शंभर फूट विहिरी घेऊन पाणी लागत नाही आसपास, तिथे सात फुटावरचं पाणी अजून कायम आहे. ही विशेषता आहे संतांच्या जीवनातली. आणि आग्नी संत माधवबाबांचं ते विशेष आम्ही आज पाहतोय डोळ्यानं.
हा.
हो, आग्नी संत माधवबाबांनी सांगितलेला ते दरवर्षी सप्ताहाला निघणारा विस्तव आजही निघतो. हीही विशेष आहे माधवबाबांच्या जीवनातलं.
पुंडलिक.
रामकृष्ण हरी.